माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत तुम्ही कधी केलीही नसेल आणि कधी खाल्लीही नसेल. खानदेश स्पेशल रेसिपी आहे. तर त्यासाठी आपण मसाला बनवतोय. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठली रेसिपी बनवतोय आपण तुम्हाला नक्की कळेल. तर त्यासाठी हे बघा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आपण, 1 चमचा जिरे आणि थोडी मेथी दाणे घेतले ते आपण आता कुटून घेऊ. जाडसर कुटायचा हा मसाला, जास्त बारीक नाही करायचा, असा जाडसर घ्यायचा कुटून. हे बघा काढून घेऊ आपण आता. पातेली ठेवली आहे बघा, त्याच्यावर आपण आता 2 पळ्या तेल टाकतोय. ही लाल मिरची घेतलेली आहे, बेडगी मिरची आहे, याचे आता आपण तुकडे करून घेणार आहेत मीडियम साईजचे, आणि हाताने चुरता येतात ते. हे बघा मिरचीचे असे तुकडे करून घ्यायचे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. हे बघा लसूण, थोडे 2-3 मेथी दाणे आणि जिरे आपण वाटून घेतले, ते परतून घेऊ आता ह्याच्यात. हे बघा छान सुगंध येतोय लसणाचा. थोडी पाव चमचा हळद घेतोय आपण. या मिरच्या ओतून घेतोय. तुमच्याकडे जेवढी माणसं असतील खाणारे त्याच्याप्रमाणे तुम्ही मिरची वापरू शकता. अगदी चिमूटभर हिंग घेतोय आपण, अगदी कमी नावाला. 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहेत आपण. 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
चवीनुसार मीठ टाकून घेतोय. आता हे खुडमिरचीचं पाणी कशासोबत खायचं प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर भाकरीसोबत खायचं. बाजरीची भाकरी थंड होऊ द्यायची थोडी, गरम भाकरीचा चुरा नाही करतायत. तर आपण हे भाकरीसोबत खाणार आहेत. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता याला आपण उकडी काढून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, बघा कशी छान उकडी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मराठवाडा, विदर्भ, खानदेश स्पेशल वेगवेगळ्या रेसिपीज असतात, तर त्याच्यातली एक खानदेश रेसिपी आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने विस्मरणात गेलेला हा पदार्थ आहे, ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, आता उकडी आली की आपण गॅस बंद करणार आहेत. छान उकडी आली आहे, गॅस बंद करतोय. बाजरीची भाकरी बनवली आपण, बघा तुम्ही, तिला शेकून घेऊ आता. थंडीच्या दिवसात तर बाजरीची भाकरी आवर्जून खायची. आणि असा पोपडा आणायचा आहे बघा तव्यावरच. जिथं वाफ फेकते ना त्या साईडला असं दाबायचं, आपोआप भाकरी छान होते. हे बघा, पाहू शकता तुम्ही, मस्त भाकरी झाली. हे बघा कशी फुगते भाकरी बघा. तर ही भाकरी थंड झाल्यानंतर आपण त्या खुडमिरचीच्या पाण्यात चुरणार आहे. मी तुम्हाला दाखवतेच पुढे, व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, बाजरीची भाकरी अशी गार झालेली आहे. आपण आता याचा चुरा करणार आहे.
असा चुरा करायचा. खूप छान लागते ही भाजी खोडमिरचीचं पाणी. तर एकदा तुम्ही नक्की करा आणि खा. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो ना, मग रात्रीच्या वेळेस हलकं फुलकं असतं हे मस्त भाजी ही. याला बट्ट पण म्हणतात आमच्याकडे. आणि एक सांगते तुम्हाला, तर आमच्याकडे डिलेवरीच्या बाईला 8-10 दिवसातून 15 दिवसातून हे असं खोडमिरचीचं पाणी नक्की बनवतात. आणि असं बाजरीचा भाकरीचा बारीक असा काला चुरायचा. आणि भाकरी करताना काय करायचं ना, थोडं तेल टाकायचं. आपण पोह्याच खायचा चमचा असतो ना, तसा थोडं तेल टाकायचं. म्हणजे हे बघा असा काला चुरला जातो मस्त. हे बघा पाहू शकता तुम्ही, असा काला चुरून घ्यायचा. हे बघा काला चुरला आहे, थोडा काला बाजूला ठेवला आहे. नाचणीचं पापड आहे. आणि हे बघा दाखवते तुम्हाला, हे पहा मस्त उकडवायचं चांगलं गरम. हे बघा अशा वाफा निघतायत आणि असं घ्यायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर हे एवढी पातळ भाजी कशी खाणार, तर हे बघा अशी पद्धतीने खायची, पाहू शकता तुम्ही. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशाच चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.